सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि माझा नमस्कार. मी आत्ताच 5-6 दिवसापूर्वी अक्कलकोटला जाऊन आले, जिथे प्रत्येक वाऱ्याच्या झुळकीमध्ये स्वामींची उपस्थिती जाणवत होती. आजच्या या विशेष आध्यात्मिक प्रवासात मी तुम्हाला स्वामींचे वटवृक्ष मंदिर, बाळाप्पा मठ, चोळप्पांचा वाडा म्हणजेच समाधी मंदिर, राजेराय मठ, हक्क्याचे मारुती मंदिर, शेखनूर दर्गा ही स्थळे तुमचा खूप वेळ न घेता धावती दाखवणार आहे आणि तेथील नियमांचे व अटींचे पालन करून जेवढी होता होईल तेवढी मी शूटिंग काढून घेतली आहे. तरी तुम्ही ती व्हिडिओ नक्की पहा आणि ही स्थळे ज्यांना माहीत नसतील त्यांनी नक्कीच पाहून जेव्हा पुन्हा अक्कलकोटला जाल तेव्हा या स्थळांना नक्की भेट द्या. आणि ह्या साधुसंतांच्या पावनभूमीमध्ये, तपभूमीमध्ये त्यांनी जे करून ठेवलं आहे ते पाहून आपल्यालासुद्धा एकदम भारावून गेल्यासारखं होतं. एक वेगळेच व्हायब्रेशन्स जाणवतात आणि तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघाल अशी मला आशा आहे. तर चला मग. आता आपण स्वामींच्या वटवृक्ष मंदिर येथे आलो आहोत. स्वामींनी अक्कलकोटमध्ये 22 वर्षे वास्तव्य केले आणि 1878मध्ये समाधी घेतली. श्री वटवृक्ष मंदिर येथे स्वामी त्यांच्या भक्तांसमवेत बसत असत, भक्तांना उपदेश करत असत. अनेक लीला त्यांनी या वटवृक्षाखाली केल्या आणि हा वटवृक्ष त्या लीलांचा जणू साक्षीदार म्हणून इथे उभा आहे. इथे श्रींची छान मनोहर अशी मूर्ती आहे, पादुका आहेत, त्यांची गादी आहे. इथूनच काही अंतरावरती बाळाप्पांचा मठ आहे. स्वामींचे ते अतिशय लाडके भक्त होते. श्री बाळाप्पांच्या मठात आता आपण आलो आहोत. बाळाप्पांचा मठ हा श्री गुरु मंदिर म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. अतिशय सुंदर असे हे काम आहे. तुम्ही वरती पाहू शकता किती सुंदर हा मठ आहे. या मठाचा जीर्णोद्धार चालू असताना फरशीचे काम चालू करायचे होते. दुसऱ्या दिवशी मार्बलची फरशी टाकणार होते, तेव्हा आदल्याच दिवशी या मठामध्ये त्या शहाबादी फरशीवर जुन्या स्वामींच्या पायाचे ठसे उमटले आहेत. या पांढऱ्या चौकोनामध्ये तुम्हाला पायाचे ठसे दिसत असतील आणि स्वामी जणू हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती भक्तांना देत त्यांच्या लाडक्या परमभक्ताला भेटायला आले. या पायाचे ठसे पाहून मग सर्वांनी तिथे फरशी न बदलण्याचा निर्णय घेतला आणि त्या जुन्याच फरशा तशा राहू दिल्यात. आता या गाभाऱ्यामध्ये त्या नागाच्या फणाखाली बाळाप्पा महाराजांची समाधी आहेत आणि स्वामींच्या मूळ पादुका या मठामध्ये आहेत. आता बाळाप्पांच्या वाड्यामध्ये जो हा स्तंभ दिसत आहे तो स्तंभ श्री गजानन महाराजांच्या मंदिराचे प्रतीक म्हणून हा स्तंभ इथे स्थापन केलेला आहे. त्यानंतर आम्ही श्री चोळप्पा महाराजांच्या वाड्यामध्ये आलो. इथे स्वामींची समाधी आहे म्हणून त्याला समाधी मंदिर असेही म्हणतात. आम्ही स्वामींच्या समाधीपुढे छान नामस्मरण केले, कारण इथे खूप गर्दी नव्हती. त्यानंतर आम्ही राजेराय मठामध्ये गेलो. हा मठ शंकरराव यांनी स्थापन केला आहे.
आपण स्वामीचरित्र सारामृतामध्ये जो शंकररावांचा अध्याय, व्याधिग्रस्त शंकररावांचा अध्याय वाचतो, त्यात त्यांना स्वामी कृपेने आराम मिळाल्यानंतर ते काही धन स्वामींच्या चरणी अर्पण करतात. तेव्हा स्वामी त्यांना चुनेगच्ची येथे मठ बांधण्याचा आदेश देतात. तो राजेराय मठ येथे स्वामींनी स्वतःच्या पादुकांचे ठसे दिले आहेत व सांगितले आहे की हे माझे विश्रांतीचे स्थान असेल. त्यानंतर आम्ही खंडोबा मंदिर येथे गेलो, जिथे स्वामी पहिल्यांदा अक्कलकोटमध्ये आल्यानंतर त्या मंदिरामध्ये येऊन बसले होते. तिथे फोटो शूटिंग काढण्यास मनाई होती, त्यामुळे मला फोटो घेता आले नाही. त्यानंतर आम्ही जो शेखनूर दर्गा आहे त्या दर्गा पाहण्यास गेलो आणि त्या दर्ग्याचे दर्शन केले. त्यानंतर आम्ही स्वामींनी जिथे 12 वर्ष तप केले, त्यांना प्रचंड पोटदुखी होत होती, तेव्हा स्वामींनी त्यांना श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 1.25 लाख जप करायला सांगितला आणि मारुती मंदिरामध्ये गुफा आहे तिथे जप करायला सांगितला होता. ही खाली गुफा आहे, यामध्ये बाळाप्पांनी 12 वर्षे तप केले व इथे तळ मंदिरातच समर्थ रामदासांनी वापरलेल्या त्यांच्या मूळ पादुका आहे, यांचेही दर्शन होते. अशा प्रकारे आम्ही अक्कलकोट दर्शन केले, प्रथमच केले. आम्हीसुद्धा इथून मागे फक्त वटवृक्ष मंदिरामध्ये दर्शन करायचो आणि जायचो, पण आम्ही यावेळी सर्व माहिती काढून रूम घेऊन आम्हाला हे सर्व स्थळे फिरण्यास 3-3.5 तास लागले. आम्ही आमची गाडी पार्किंगमध्येच लावली होती. रिक्षावाल्यांना आपण एकदा रिक्षा ठरवून घेतला तर ते माणसांप्रमाणे पैसे घेऊन आपल्याला सगळे स्थळे फिरवतात. फक्त त्यांना सांगायचं आम्हाला इथले मूळ मूळ ठिकाणं दाखवा म्हणून. आणि तुम्ही पण आता परत माहीत नसेल तर गेला तर नक्की या ठिकाणी भेट द्या आणि कोणी जाणार असेल त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.